इकडे बघा आमचे मित्रांनो, इकडून येत आहेत सूरज सर, म्हणजे सूरज भाई आपला भाऊ, तो देखील आलेला आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार, कसे आहेत तुम्ही जीवन दादा?
बरे आहेत भाऊ, मजेत मजेत.
मस्त मजेत ना?
आला कधी आले भाऊ?
मजेतच राहा भाई. आता वेळ झाला थोडासा, मला बघूया कोणकोणते नंदी आलेत मैदानामध्ये.
नक्कीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बरंच काही शिकायला भेटतं आणि तुमच्याकडून बरीच माहिती पडते आपल्याला. म्हणजे बैलगाडी क्षेत्रामधील कसं काय मुलाखत घ्यायची, काय प्रश्न विचारायचे.
तरी पण भाई तू थोडीशी हिंमत कर. तू घाबरतो म्हणजे मुलाखत घ्यायला, मुलाखत एक नंबर घेतस, पण तू थोडासा घाबरतो अजून. भाई घ्यायची बिंदास, छोटं मोठं सगळ्यांची घ्यायची.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुमचा कुठेतरी एक प्रेरणा घेऊन आम्ही पण या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहोत आणि तुमचा कायम सपोर्ट असतो आणि तुम्ही नक्कीच राजेश दादा झाले किंवा तुम्ही झाले नेहमीच वारंवार आपल्याला सांगत असतात. तर आज कोणते कोणते नंदी शूट केलेत, कोणाकोणाची जरा बाईट वगैरे घेत?
आत्ता आलोय, तुला बघितलं इथं रोडवर आले आणि आलोय.
अच्छा. आणि आपण बघली एक तुमची शुभमची मुलाखत पण पडली होती, ती पण पाहिली आणि चांगल्या प्रकारे मुलाखत घेतलेली आहे.
हा शुभम लोणचे.
तर आज कसं काय प्लॅनिंग असेल, म्हणजे दरवेळेला तुमचा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही दाखवत असता, म्हणजे छोट्या गाड्या मालकांचं किंवा मोठ्या?
आज ना नेहमीप्रमाणे आपला ब्लॉग 25-30 मिनिटाचा, ज्याच्यामध्ये ना जे बिनजोडला आता हळूहळू पदार्पण करतात त्यांची माहिती, त्यांच्यामध्ये कशा काय प्रकारे पैरे वगैरे जमतात आपल्या व्हिडिओमार्फत आपण सांगतो. या या बाईला इकडनं पलायतं, या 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 गावचा आहे, मग ते आपापसात बोलून पैरे वगैरे करतात.
हम्म हम्म. नक्कीच नक्कीच
आणि दुसरा ब्लॉग जे आता मुंबई बिनजोडला म्हणजे जे हळूहळू करून टॉपला निघत चाललेत त्यांच्या मुलाखती घ्यायच्या.
नक्कीच. आपले जीवा भावाचा जो मोठा भाऊ आपण मानतो राजूदादा म्हात्रे, ते आलेले आहेत का?
नाही ना, तो नाही आला बिचारा, गेले कामावर. काम सगळ्यांना अगोदर काम बाई.
बघा ना, बघा. नक्कीच नक्कीच. त्याला पण खूप प्रेशर असतो आणि तो नेहमी वारंवार म्हणजे बोलत असतो की कामामुळे मैदान अटेंड करायला नाही भेटत, पण अशाने बघा ना आता त्यांची पण मुलाखत असते आणि तुम्ही पण चांगली मुलाखत देता आणि दोघे पण तुम्ही भाऊ भाऊ आहेत आणि नेहमी एकत्र असतात आणि मुंबईला पण, मुंबईमध्ये
100% बाई सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आपण. बघा या क्षेत्रामध्ये तर पैसा वैसा कमवायला कोणी येत नाही. कुठं ना कुठं आपल्याला वाटतं आम्हाला फेम भेटले, माझा भाऊ आहे, याला पण कोणीतरी ओळखावं, याला पण फेम भेटावा, सगळेजण पुढे जाऊ.
नक्की नक्की.
हाच म्हणजे आमचा हेतू असतो.
तर सूरज भाऊ, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, पुसेगावचा मैदान तुझ्यासाठी कसा गेला, म्हणजे काय सांगाल, कसा एक्सपिरियन्स होता तो?
बोल ना भाई. खरं तर ज्या गोष्टीसाठी गेलेलो म्हणजे ती प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडची बैला गुलाला राहावा. जाम बरा वाटला, मथुरने 3 नंबर केला. सगळ्यांचा लाडका मथुर एकदम टॉप स्पीड लागला आणि चांगला गुलाल घेतला 3 नंबरचा. तसंच आपला रामा शेठ झाला, पक्षा झाला, याने पण गुलाल घेतला. त्या गुलालामध्ये नाचायला जी मजा होती ना, ती दुसरीच कुठली गोष्ट.
बघितलं की दादा तुम्ही खूप सारा एन्जॉयमेंट केला, कारण की हा जो क्षण असतो तो पुन्हा येत नाही, कारण की जो दिवस गेला, वेळ गेले की परत ती येत नाही. तसं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे इन्व्हॉल्व झाले आणि आनंद घेतला.
100
आणि आपण बघितलं की राजेश दादा पण नव्हता पुसेगावला, कारण की मिस केला, कारण की त्यांच्या पण खूप साऱ्या म्हणजे चांगल्या मुलाखती असतात किंवा प्रयत्न करतात.
100%. त्याला थोडंसं काम होतं, त्याची मुला तो आला नाही. पण बाकी एकदम त्याने मिस केलं तो मैदान आणि सगळ्यांनी जसं लाईव्हला बघून कुठं ना कुठं तरी आपलं मनोरंजन केलं, आपल्या भावना व्यक्त केल्या, चांगलं वाटलं.
नक्की दादा, तुमचा वेळ घेतलाय, कारण की तुम्हाला पण नंदी शूट करायचे, कारण की तुम्ही दाखवत असता सर्वांचा नंदी, कारण की तुमच्या मुलं सर्वांचं नाव होत आहे, म्हणजे सर्व आपल्या मुंबईमधील भाऊ लोक ते प्रयत्न करीत असतात सर्व म्हणजे दाखवायचं नंदी.
अरे घे भाई. 100% भाई, आता सगळीजण आपण मिळून हेच करूया आणि कुठे ना कुठेतरी मुंबई बिंजोरला चांगले दिवस आले, तर आणखी चांगले दिवस कसे येतील हे बघूया. धन्यवाद.
Thank you.